ज्या वेळेला आपल्याला डुप्लेक्स घर बांधायचं असतं त्यावेळेला आपल्याला अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागतं की आपलं फ्लोरिंग कसं असायला पाहिजे. आपण जेव्हा मोठा प्लॉट घेतो तर त्या प्लॉटची दिशा पाहणं गरजेचं आहे की जिथे आपण कन्स्ट्रक्शन करणार आहोत ती दिशा पाहणं गरजेचं आहे. घराचं एंट्रन्स कुठे ठेवणं गरजेचं आहे, घराचा जिना कुठे ठेवणं गरजेचं आहे, देवता रूम कुठे करणं गरजेचं आहे, इंटेरियर करायचं असेल तर ते कसं करायला पाहिजे, घराचं फ्लोरिंग जर का चढ आणि उतारमध्ये करायचं असेल तर ते कसं करायला पाहिजे, पाण्याचं टँक कुठे करायला पाहिजे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पडतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. चला तर पाहूया की डुप्लेक्स घर बांधताना काय काय गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. याआधी तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल, Astro Mrunal या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
डुप्लेक्स हाऊसची माहिती घेण्याआधी आपण पहिला जाणून घेऊया डुप्लेक्स घर म्हणजे काय. एकापेक्षा जास्त मजल्याचं घर असलेल्या घरांना डुप्लेक्स हाऊस म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार डुप्लेक्स घर बांधताना अनेक गोष्टींवर लक्ष देणे गरजेचं असतं, जसं की घराची दिशा कशी पाहावी, घराचं फेसिंग कसं असावं, प्रवेशद्वार, जिना, बाथरूम, देवता room, direction checking, interior layout, घराचा चढ उतार यासारख्या अनेक गोष्टींवर लक्ष देणे गरजेचे असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्रानुसार घराचे डायरेक्शन चेकिंग कसं करावं. कन्स्ट्रक्शन प्लॉट जर असेल तर तो आपल्याला आपल्या स्वतःसाठी करायचा आहे की रेंटसाठी द्यायचा आहे, त्याप्रमाणे घराचं इंटरनल लेआउट कसं असावं, घर बांधताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. डुप्लेक्स हाऊस बांधताना एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे ती म्हणजे प्रत्येक फ्लोरिंगचं एक व्यक्तिगत वास्तू असतं. जरी आपण तळमजला, पहिला मजला असं बांधकाम करणार असू तरी ब्रह्मस्थान हे प्रत्येक फ्लोरिंगचं वेगळं असेल. दिशा पाहणी. दिशा पाहणी कशी करावी? ब्रह्मस्थानामध्ये उभे राहून संपूर्ण घराच्या दिशा घ्याव्यात. जर तुम्हाला प्लॉटच्या दिशा घ्यायच्या असतील तरीसुद्धा प्लॉटच्या सेंटरमध्ये उभं राहून, ब्रह्मस्थानामध्ये उभे राहून आपण सगळ्या प्लॉटच्या दिशा घेऊ शकतो. प्रत्येक मजल्याची दिशा पाहणे गरजेचे आहे का? जर तळमजल्यासारखेच पहिल्या मजल्याचे इंटेरियर स्क्वेअर फीट सेम असेल आणि बांधकाम पण सेम असेल तर एकच ब्रह्मस्थान समजावे. जर वरच्या मजल्याचे स्क्वेअर फीट कमी असेल तर वेगळं ग्रीड करावे. या पिक्चरमध्ये दोन प्लॉटचे प्लॅन दिले आहेत. त्या प्लॅनवरती आपल्याला एक क्रॉस करायचा आहे. क्रॉसचा जो मध्यबिंदू येतो तेच म्हणजे आपलं ब्रह्मस्थान. जर घराचं ग्राउंड फ्लोअरसारखंच फर्स्ट फ्लोअर असेल तर ब्रह्मस्थान हे एकसारखेच येईल. पण जर ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरमध्ये इंटेरियर किंवा फर्स्ट फ्लोअर हा छोटा झाला असेल तर ब्रह्मस्थान हे वेगळं येतं.
अनेकदा वास्तुदिशा पाहताना क्लायंटचं कन्फ्युजन होतं की डिग्री दिशा कोणती पाहावी, संपूर्ण प्लॉटची की जिथे घर बांधायचं आहे तिथली घ्यावी. आपल्याला सिम्पटम मॅच करून पाहण्यासाठी जमीन आणि घराचे दोन्हीही डिग्री दिशा पाहणे आवश्यक आहे. त्यामुळे प्लॉट आणि जिथे घर बांधायचं आहे असे दोन वेगळे प्लॅन काढून डिग्री घ्यावी. घराचे मुख्य प्रवेशद्वार कोणते मानावे? वरचा मजला असल्यास तेथील दरवाजा मुख्य प्रवेशद्वार होतो का? मुख्य प्रवेशद्वार हे एकच मानावे, पण घरामध्ये दोन विभक्त कुटुंब राहत असतील तर मात्र दोन वेगवेगळे ग्रेडिंग करावं. डुप्लेक्स हाऊस बांधताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहेत? जर तुम्ही वरचा फ्लोअर कमी स्क्वेअर फीटमध्ये बांधणार असाल तर north, north north east, north ईस्टमध्ये construction करू नये. पूर्ण घर जर का तुम्हाला भाडेतत्वावर द्यायचं आहे तर ते तुम्ही देऊ शकता, पण जर घराचा अर्धा हिस्सा भाडेतत्वावर द्यायचा असल्यास साऊथ आणि साऊथ वेस्ट दिशेला येणाऱ्या बेडरूम भाडेतत्वावर देऊ नयेत. घर एक मजली असेल अथवा अनेक मजली, नियम हे एकसारखेच असतील. प्रवेशद्वारावरती टॉयलेट नसावे. स्वयंपाकघर ग्राउंड फ्लोअरला असल्यास उत्तम. स्वयंपाकघराच्या वर बेडरूम असेल तर गॅस स्टोव्हच्या वर बेड येणार नाही अशी बेडची प्लेसमेंट करावी. मास्टर बेडरूम हे साऊथ वेस्ट दिशेला असावे. जर साऊथ वेस्टला तळमजला आणि पहिल्या मजल्यावर बेडरूम असेल तर नवदाम्पत्यासाठी बेडरूम तळमजल्याला द्यावी आणि वडीलधारी व्यक्तींना पहिल्या मजल्यावर द्यावी. पूजाघर हे जिन्याखाली नसावे. पूजाघराखाली किंवा वर टॉयलेट नसावे. ब्रह्मस्थानात जिना, water tank, septic tank, beam, column नसावेत. Elevator म्हणजेच लिफ्ट घराच्या आत नसावी, कारण जिथे लिफ्ट असते तिथे ऊर्जा अस्थिर असते, तिथे उपाय करणे गरजेचे असते. जिना कोणत्या दिशेला असावा यासाठी एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती प्लीज तुम्ही चेकआउट करा. काटेरी चीक येणारी झाडे घराच्या बाजूला लावू नका. घरामध्ये खूप डार्क कलर करणं टाळा. घराचे इंटेरियर करताना देवतांचे फोटो, महाभारत, रामायण, राग दर्शवणारे फोटो लावू नयेत. Toilet, septic tank east south east, south south west, west north वेस्टला असावेत. ईशान्य दिशेला ओव्हरहेड वॉटर टँक नसावे. ईशान्य दिशेला टॉयलेट नसावं. धन्यवाद.